शिंदेवाडी तालुका मिरज इथं गावातील एका कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकल्याप्रकरणी सरपंच, उपसरपंच व 10 ग्रामस्थांविरुद्ध दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत युवरानी शापाणी भोसले, वयवर्ष 22, राहणार स्मशानभूमीजवळ शिंदेवाडी यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भोसले व इतर दोन कुटुंब मागील 4 वर्षापासून शिंदेवाडीत राहतात. ते मजुरीचं काम करतात. त्यांनी पोलिसात तक्रार केल्याच्या कारणावरून गावात एका कुटुंबावर बहिष्कार टाकण्यात आल्याची तक्रार आहे. सुमारे 3 महिन्यापूर्वी पाण्याच्या टाकीजवळ राहणाऱ्या भोसले कुटुंबाला टाकीला गळती लागल्याचं सांगून काही ग्रामस्थांनी त्यांना तिथून जाण्यास सांगितले. त्यामुळे भोसले कुटुंब शिंदेवाडी गायरान भागात झोपडी बांधण्यासाठी गेले. सोसायटीचे अध्यक्ष अमर पाटील यांनी तिथे जाऊन युवराणी हिच्या केसांना ओढून मारहाण केली. तू इथं झोपडी बांधायची नाही असं म्हणत शिवीगाळ करून त्यांनी ढकलून दिल्याबाबत युवराणी यांनी दिनांक 4 ऑगस्ट रोजी ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. या तक्रारीमुळे गावातील शंकर पाटील, अमर पाटील, बीटी पाटील, काका पाटील, सदा पाटील, अविनाश पाटील, पोपट माने यांसह सरपंच रेखा सुतार, उपसरपंच रुपाली माने व गावातील किराणा दुकानदार कुमार, डेअरीवाला व पिठाची गिरणीवाला यांनी गावात बैठक घेऊन या कुटुंबाला मदत न करण्याचं ठरवल्याची तक्रार आहे. या प्रकरणी गावचे सरपंच, उपसरपंचासह 12 जणांविरुद्ध सामाजिक बहिष्कार, मारहाण, धमकी व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा अधिक तपास करत आहेत. मूलभूत सुविधांपासून ठेवले वंचित. शिंदेवाडी गावात एका कुटुंबाला किराणा दुकानदारानं माल देणं बंद केलं, डेअरीवाल्यानं दूध घेणं थांबवलं, गिरणीवाल्यानं दळण दिलं नाही, पाण्याचा पुरवठा 5 दिवस बंद करून शंकर पाटील यांनी त्या कुटुंबाला गावात राहून देणार नाही असं धमकावल्याचं तक्रारीत म्हटले आहे.